शेतकरी मित्रांनो, काल दुपारनंतर हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला मोठा बदल पाहायला मिळालेला आहे. तर आज 24 जुलै 2025, आज महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे 1114 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर 11,700 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,390 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 2300 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,200 रुपये, सर्वसाधारण दर 11,350 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,500 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक आलेली आहे 77 क्विंटलची. हळदीला कमीत कमी दर मिळाला 7,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,500 रुपये. पुढील बाजार समिती सांगली, आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,800 रुपये, सर्वसाधारण दर 12,250 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,700 रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा राजापुरी, हळदीला आलेली आहे आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6,450 रुपये, सर्वसाधारण दर 10,601 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, आवक आलेली आहे 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,250, सर्वसाधारण दर मिळाला 10,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,400 रुपये. पुढील बाजार समिती भोकर, आवक आलेली आहे 4 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,080 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,290 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 10,500 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.